आई अंबाबाईचा आशीर्वाद, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या विचारांचा वारसा लाभलेले आपले Kolhapur कला, क्रीडा, उद्योग, व्यवसाय अशा सर्वच क्षेत्रात नेहमीच अग्रेसर राहिले आहे. या आपल्या Kolhapur शहराच्या विकासात महत्त्वाची भूमिका असणाऱ्या Kolhapur महानगरपालिकेची निवडणूक होत आहे. या पार्श्वभूमीवर शहराच्या विकासाचे व्हिजन साध्य करताना काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आजपर्यंत केलेल्या कामाचा लेखाजोखा आपल्या समोर मांडत आहोत. स्वच्छ व मुबलक पाणी ही शहरवासियांची गरज लक्षात घेऊन काळम्मावाडी धरणातून शहराला थेट पाणी पुरवठा करणारी योजना आमदार SatejPatil यांनी प्रत्यक्षात आणली आणि शहरवासियांचे अनेक वर्षांचे स्वप्न पूर्ण झाले. कोल्हापुरातील सध्याची लोकसंख्या, भविष्यात त्यात होणारी वाढ, पर्यटनाच्या निमित्ताने कोल्हापुरात येणारे पर्यटक अशा बाबी लक्षात घेऊन ही पाणी योजना पूर्णत्वास आली आहे. कोल्हापुरात I T park होण्यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केले आहेत. संकट कोणतेही असो, काँग्रेस नेहमीच लोकांसोबत राहिली आहे. कोरोनाच्या कठीण काळात कोल्हापूरचे पालकमंत्री म्हणून आमदार SatejPatil यांनी आपली जबाबदारी अत्यंत चोखपणे पार पाडली. चोवीस तास काम करून लोकांना वैद्यकीय सेवा मिळवून दिली. सी पी आर तसेच आयसोलेशन हॉस्पिटल परिसरात ऑक्सिजन प्लांट्सची उभारणी केली. कसबा बावडा येथील सेवा रुग्णालयाचे विस्तारीकरण करण्यासाठी निधी दिला आहे. महापुराच्या संकट काळात काँग्रेस पदाधिकारी, नगरसेवक आणि कार्यकर्ते लोकांच्या मदतीसाठी आघाडीवर आले. आमदार SatejPatil यांनी कोल्हापुरातील शेंडा पार्क येथे सेंट्रल बिल्डिंग इमारत बांधकामासाठी एकशे चार कोटी, करवीर तहसील कार्यालय बांधण्यासाठी चौदा कोटी असा निधी उपलब्ध करून दिला. तसेच कसबा बावडा न्याय संकुल इमारत, विचारेमाळ येथील सामाजिक न्याय इमारत, जिल्हाधिकारी कार्यालय विस्तारीकरण व कॉन्फरन्स हॉल, सारथी कार्यालयाची इमारत, pre I A S training centre यासाठी भरीव निधी दिला. कोल्हापूरची क्रीडा परंपरा समृद्ध करण्यासाठी शिवाजी विद्यापीठ येथे बास्केटबॉल मैदानाची उभारणी, शिवाजी पेठ परिसरातील गांधी मैदान विकसित करण्यासाठी निधी, कसबा बावडा येथील पॅव्हेलियन ग्राउंडचा विकास, राजोपाध्यनगर व राजारामपुरी येथे बॅडमिंटन कोर्टची उभारणी आदी कामे पूर्ण केली आहेत. स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून करिअर घडवू पाहणाऱ्या युवा पिढीसाठी Kolhapur शहरात आपटेनगर, सुर्वेनगर, राजोपाध्यनगर, जरगनगर, कसबा बावडा, साने गुरुजी वसाहत या परिसरात अभ्यासिका उभारण्याचे नियोजन आमदार SatejPatil व माजी आमदार ऋतुराज संजय पाटील यांनी केले आहे.
यापैकी साने गुरुजी वसाहत येथील अभ्यासिकेचे लोकार्पणही करण्यात आले आहे. सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम करण्यासाठी के एम टीला एसी बसेस प्रदान करण्यात आल्या. छत्रपती संभाजीनगर बसस्थानकाच्या नूतनीकरणासाठी निधी उपलब्ध करून दिला. यामुळे सध्या बसस्थानकाचे रूप पालटले आहे. ट्रॅफिक सुरळीत करण्यासाठी शहरात ठिकठिकाणी सिग्नल ब्लिंकर्स व सिंक्रोनायझर बसवण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला. कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी सदैव झटणाऱ्या पोलिसांसाठी गृहराज्यमंत्री पदाच्या कार्यकाळात पोलीस वसाहतींच्या प्रकल्पासाठी आमदार SatejPatil यांनी निधी मिळवून दिला. कोल्हापुरातील कसबा बावडा, लक्ष्मीपुरी, बुधवार पेठ तसेच इचलकरंजी येथे सुंदर घरे आता आकारास आलेली आहेत. याचबरोबर नवीन वाहनेही आमदार SatejPatil यांच्या पालकमंत्री पदाच्या कार्यकाळात Kolhapur पोलीस दलास प्रदान करण्यात आली. Kolhapur शहरातील दौलतनगर, शाहूनगर, लक्षतीर्थ वसाहत येथील झोपडपट्टीधारकांना तसेच राज्यात प्रथमच म्हाडा घरकुल धारकांना प्रॉपर्टी कार्ड देण्यात आले. पावसाच्या काळात रामानंदनगर ओढ्यातील पाणी आजूबाजूच्या नागरी वस्तीत शिरू नये म्हणून रामानंदनगर, जरगनगर, राजलक्ष्मीनगर येथील ओढ्यावर संरक्षक भिंती उभारण्यात आल्या. कैलासवासी महिपतराव बोंद्रे हाऊसिंग सोसायटी येथील झोपडपट्टीधारक कष्टकऱ्यांना काँग्रेसच्या माध्यमातून सत्याहत्तर पक्की घरे बांधून दिली आहेत. शहरातील आदर्श वसाहत, रेसकोर्स नाका, विचारेमाळ, सदर बाजार, राजेंद्रनगर, साळोखे पार्क येथे एकात्मिक गृहनिर्माण व झोपडपट्टी विकास कार्यक्रमाच्या माध्यमातून त्रेसष्ट कोटी तेवीस लाख निधी दिला आहे. माजी आमदार ऋतुराज पाटील यांच्या माध्यमातून कळंबा तलाव परिसरात साडेआठ कोटी रुपयाच्या निधीतून विविध सुविधा उपलब्ध केल्या आहेत. त्याचबरोबर सिटिंग एरिया आणि प्ले एरिया यासाठी निधी दिला आहे. फिटनेस हब म्हणून नावारूपास येत असलेल्या राजाराम तलाव परिसरामध्ये अडीच किलोमीटर लांबीचा वॉकिंग ट्रॅक तयार करण्यात आला आहे. सरस्वती टॉकीज परिसरात फोर व्हीलर तसेच टू व्हीलर गाड्यांच्या पार्किंगसाठी बहुमजली पार्किंग, त्याचबरोबर भक्तनिवास यासाठी निधी उपलब्ध करून दिला आहे. पंचगंगा नदी प्रदूषण रोखण्यासाठी ठोस उपाय करताना ऑगस्ट दोन हजार नऊ मध्ये राष्ट्रीय नदी संवर्धन योजनेअंतर्गत चौऱ्याहत्तर कोटी एकोणतीस लाख रुपये निधी देऊन जयंती नाला, लाईन बाजार नाला व बापट कॅम्प नाल्याकरिता शहात्तर दशलक्ष लिटर क्षमता असलेले सांडपाणी प्रक्रिया केंद्र मंजूर केले.
फेब्रुवारी दोन हजार अकरा मध्ये महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान योजनेअंतर्गत दुधाळी येथे सतरा दशलक्ष लिटर क्षमतेच्या सांडपाणी प्रक्रिया केंद्रासाठी सव्वीस कोटी एकसष्ट लाख मंजूर केले. शहरातील स्टॉर्म वॉटर निचऱ्यासाठी राज्यस्तरीय नगरोत्थान योजनेअंतर्गत सत्याहत्तर कोटी रुपये निधी मंजूर केला. पालकमंत्री पदाच्या कार्यकाळात जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून Kolhapur शहरातील विविध ठिकाणी पायाभूत सुविधांच्या विकासासाठी नागरी दलित वस्ती जिल्हास्तरीय नगरोत्थान दलितेतर योजनेच्या माध्यमातून छप्पन्न कोटी सत्याऐंशी लाख रुपयांचा निधी मंजूर करून दिला होता. कसबा बावडा येथील राजर्षी छत्रपती शाहू महाराज जन्मस्थळ सुशोभीकरणास गती दिली. भगवा चौक येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जगातील पहिला बहुशस्त्रधारी पुतळा उभारला. पापाची तिकटी येथे छत्रपती संभाजी महाराज यांचे स्मारक, आपटेनगर येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे स्मारक, प्रतिभानगर येथे कॉम्रेड गोविंदराव पानसरे यांचेही स्मारक उभारण्यात आले आहे. लहान मुले, वृद्ध यांच्यासाठी साळोखे नगर परिसरात चार एकरामध्ये विरंगुळा केंद्र विकसित करण्यात आले आहे. महावीर उद्यान, हुतात्मा पार्क येथील उद्यान विकसित करण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. रंकाळा परिसरातील इराणी खणीमध्ये घरगुती गणेश मूर्तींचे विसर्जन सुलभरित्या होण्यासाठी कन्व्हेअर बेल्टची सुविधा उपलब्ध करून दिली. कला, क्रीडा, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रात कोल्हापूरच्या सर्वांगीण विकासासाठी काँग्रेसच्या माध्यमातून खासदार शाहू छत्रपती महाराज, आमदार SatejPatil, माजी आमदार मालोजीराजे, आमदार जयंत आसगावकर, माजी आमदार ऋतुराज पाटील यांनी आजपर्यंत सातत्याने प्रयत्न केले आहेत. विकासाचे हे चक्र पुढे नेण्यासाठी या महानगरपालिका निवडणुकीत काँग्रेसच्या सर्व उमेदवारांना विजयी करा ही नम्र विनंती.
पंधरा जानेवारी काँग्रेसच भारी, पंधरा जानेवारी काँग्रेसच भारी, पंधरा जानेवारी, पंधरा जानेवारी काँग्रेसच भारी, काँग्रेसच भारी.